आता मतदारसंघात होते, एकंदरीत जिल्हा परिषदमध्ये भूमिका काय असेल शिवसेनेची?
असं की माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या दहा जिल्हा परिषदच्या गटामध्ये आपण प्रत्येक गटावाईज आपण आज या ठिकाणी आढावा बैठक घेतो. तर कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेणं घेणं आणि येणाऱ्या निवडणुकीची रणनीती ठरवणं या संदर्भातली चर्चा म्हणजे आढावा बैठक. वरी व- आमचे पक्षाचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद गटाची आपण आढावा बैठक घेतो. आणि आपण बघितलं की सगळ्यांचे विचार ऐकून घेऊन मग त्यांना त्या पद्धतीने उत्तर देऊन समस्येचं निराकरण करणं हे आपलं कामच आहे.
सर, महायु महायुतीबद्दल तोडगा या ठिकाणी निघाला काय?
आता तुम्ही एक उल्लेख केला या ठिकाणी इथं दहा,
महायुतीबद्दल काय, कशा पद्धतीने पुढची रणनीती असेल?
नाही, महायुतीची आता प्रश्न असा आहे की महायुती सरकार आहे, त्याच्यामुळे ही ती चर्चा पुढे होत राहणार. येणाऱ्या काळामध्ये जसं जसं महानगरपालिकेच्या निवडणुका एंड होतील आणि जिल्हा परिषद घोषणा होईल त्यावेळेला खरं जिल्हा स्तरावरती त्या संदर्भात चर्चा नक्की होईल, सीट शेअरिंग होईल, याची आम्ही नक्की चर्चेमध्ये सहभाग देऊ. पण आता आम्ही आमच्या पक्षाची ताकद प्रत्येक मतदारसंघाची कामास्वरूपात आम्ही तयार केलेली आहे, पदाधिकारी स्वरूपात तिचा आढावा घेणं आणि कार्यकर्त्याला मॉरल देणं, उभारी देणं आणि विशेषतः इच्छुक उमेदवार जे आहेत, जसं आरक्षण पडलं आहे, जसं आता आम्ही रसिकाताईंना आंबेपूर मतदारसंघाची उमेदवार निश्चित केली, कारण मागच्या तीन निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये आमची ताकद सर्वाधिक जास्त आहे आणि त्याच्यामुळे आमचा त्या ठिकाणी उमेदवार असला पाहिजे पक्षाचा, ही विचारधारा घेऊन आम्ही डिक्लेअर केले.
पण तुम्ही आता बोलताना सांगितलं की दहाच्या दहा मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती आम्ही लढवणार आहोत या विधानसभा मतदारसंघात.
नाही, आता असं आहे की आमच्याशी जर कोण चर्चा करायला येत नसेल तर शेवटी आमची ताकद त्या मतदारसंघावर उभी करणं आमचं पक्षाचं कामच आहे. त्यामुळे तीन मतदारसंघाच्या आढावा बैठक झाल्या, थळ झाली, आवाज झाली आणि आता आंबेपूरची आहे, उद्या चौलची आहे. ही सगळी चर्चा प्रत्येक जिल्हा परिषद गणावाईत केली जाईल. अर्थात असं आहे की आमच्या पक्षाची ताकद सगळ्याच मतदारसंघात आहे. लोकांनी मला दुसऱ्यांदा आमदार केलंय आणि सरकारमध्ये असल्यामुळे या सगळ्या भूमिका बजावत असताना लोकांना बरोबर घेऊन जाणं हे आमचं कामच आहे.
सर, जिल्ह्यामध्ये
आपण पाहिलं तर एवढ्या दिवसापासून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करत होतात, मात्र आताच्या निवडणुकीला तुम्ही जी भूमिका घेतलेली राष्ट्रवादीच्या विरोधात तीच काहीशी भूमिका आता भाजपने देखील घेतलेली आहे. रवींद्र चव्हाण असे म्हणाले की महायुतीत भाज राष्ट्रवादीला घेऊन पश्चाताप झालाय, या भूमिकेवर कसं पाहता?
खरं आहे, परंतु महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाचं जे स्टेटमेंट होतं की हे सगळं करून मी ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांच्या बाजूला बसलो, आता कोणाचा सन्मान आणि कोणाचा अवमान आहे हे ज्याने त्यांनी विचारधारा राजकीय दृष्ट्या करावं, नक्की करावं. पण त्यांना जर पश्चाताप झाला असेल तर खरं आहे, कारण जे चित्र महाराष्ट्रात उभं राहिलं, आम जनता बघते येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रत्येक वरिष्ठ नेत्याचं वक वक्तृत्व काय आहे आणि अशा पद्धतीने चर्चा होणं काय उचित नाही आहे. खरं तर मी राष्ट्रवादी अधिक काय बोलणार नाही आहे, कारण मी बरंचसं काय बोलून गेलेलं आहे. काही गोष्टींची मी सूचना आपल्या माध्यमातून केली आहे, ते सत्य होत चालले असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. म्हणून सगळ्यांनी सावधतेचा पवित्रा तयार केलेला आहे आणि जे वक्तव्य केलं त्याला काउंटर करताना भारतीय जनता पार्टीने जे काही वक्तव्य केलंय त्या मताशी मी सहमत आहे.
सर, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे, मात्र डॉन डॉन वरून या ठिकाणी खूप अ, मोठ्या कमेंट्स होत आहेत. काय सांगाल, शिवसेना की राष्ट्रवादी? डॉन नेमकं कोण आहे आणि को- कोणाच्या पक्षात आहे?
आता श्रीवर्धन श्रीवर्धन नगरपंचायतीचे नगरपालिका निकाल लागला, तिथे आमचाच म्हणजे आम-, आम्ही त्याला संमत दिला तेच आहे, मासळा आमच्याकडे आलेला आहे. मग जिल्ह्याचा डॉन कोण आहे? स्वतःला काहीतरी म्हणून घेणं आणि लोकांसमोर वेगळी भूमिका मांडणं. आणि म्हणून मगाशी माझ्या मी भाषणामध्ये सांगितलं की ते डॉन असतील तर मी डॉन आहे, असंच आहे ना, त्याच्यामुळे ही भूमिका पुढे चालू राहील.
विशेष म्हणजे याच्यात जे दहा गुन्हा दाखल झाला त्याच्यात सुधाकर घारे आणि भगतचं नाव आहे, मात्र या दोघांनाही अद्याप अटक केलं नाही आहे.
असं आहे की काळोखी आमचा अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता होता, अनेक वर्ष पक्षाबरोबर प्रामाणिक काम केला कार्यकर्ता, आणि अशा पद्धतीने निगूढ हत्या होणं हे काय शोभनीय राजकारणात ठीक आहे. ज्यांच्यावर आक्षेपार्ह आरोप झालेत, आता त्यातले काही आरोपी ट्रेस आउट झालेत, पकडले गेलेत, त्यांची हळूहळू माहिती पुढे येते. हा कदाचित गेम प्लॅन नाही ना अगोदरचा, तर या याचं षडयंत्र अगोदर कुठल्या वरिष्ठ ज्येष्ठ नेत्यांच्या जवळ आश्रयाखाली झालेलं नाही ना, ही याची मोठी खूप शंका आहे. म्हणजे पोलीस तपास त्यामध्ये चालू आहे, पोलीस तपासाने ते सत्य बाहेर नक्की येईल. जे आपण आता दोघांची नावं घेतलीत ते अजून ट्रेस आउट झालेले नाही आहेत. पोलीस यंत्रणा सज्ज आहे आणि नक्की त्यांना ट्रेस आउट करून योग्य जी काय माहिती खालून जे काय आरोपी ट्रेस आउट झाले त्यांनी कोणाकोणाचं नाव याच्यामध्ये सामील केलेलं आहे. त्यामुळे आमचे महेंद्र थोरवे जे काय त्या ठिकाणी भाष्य केलंय त्या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत आणि समर्थन आहोत.
सर, भाषणामध्ये आपण आंधळे आणि बहिरे अशी टीका केली, नेमके आंधळे बहिरे कोण?
फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवला जाणार आहे.
नाही, आंधळे बहिरे असं काय माझं व्यक्तिगत हे नाही आहे, पण एकंदर आता ज्या निवडणुका येऊ येऊ घातल्यात किंवा मागच्या झाल्यात, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी नियुक्ती करून मग बाकीची चर्चा केली जाते, विधानसभेला देखील कार्यकारिणी निवडणूक त्याची चर्चा केली जाते, कोर कमिटी याचा अर्थ. पण जिल्हा परिषद निवडणूक किंवा मागच्या नगरपालिकेच्या निवडणूक कोर कमिटी झालीच नाही आहे. आणि म्हणून मी सांगितलं की रायगड जिल्हा शून्यांचा जिल्हा आहे, म्हणून बाकी व्यक्तिगत भाषण करताना जसं आपण मराठीत बोलत जातो ना की सगळ्या कोण डोळ्यावर हात ठेवतो, कोण कानावर ठेवतो, कोण तोंडात ठेवतं, म्हणून आंधळे बहिरे आणि मुके असं भूमिका घेऊ नये अशी माझी त्याच्या मागचे उद्देश आहे.
सर, राजा केणी आणि छोटम सध्या एकत्र आहेत, त्याचा कशा पद्धतीमध्ये झेडपीला फायदा होऊ शकतो?
जबरदस्त राजा केणी आहे आमचा जिल्हा प्रमुख आहे आणि खरं त्याचे कर्तृत्व बघितलं, जसं छोटमशा शून्यात असं राजाही शून्यात आलेला आहे, माझी काय तशीच आहे, त्रिकूट एकत्र आहे आणि पक्षाचा आदेश किंवा आशीर्वाद नक्की आहे. आमचे शैलेशजी या ठिकाणी आहेत, दीपकजी आहेत, एक चांगली फळी खऱ्या अर्थाने विधानसभा मतदार तयार आहे किंवा जिल्ह्यामध्ये आहे. बरेचशा मतदारसंघामध्ये गेले चांगल्या आता मध्यंतरी गेलेले काही नेते परत पक्षामध्ये येत आहेत. जे चित्र आता उभं राहतं रायगड जिल्ह्यामध्ये ते खऱ्या अर्थाने समर्थाने निश्चित आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष नंबर एकचा राहील.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.